मित्रांनो, मित्रमैत्रिणींनो, मी पण तुमच्या मी पण तुमच्यातलाच आहे. थोडासा घाबरलेलो आहे, थोडंसं सपोर्ट करा. करताल ना? करताल का नाही? बलशाली भारताचं स्वप्न पाहणारी आपण पिढी. आम्ही पण तुमच्यापेक्षा थोडेसे काही वर्षांनी मोठे आहोत, पण आम्ही पण तुमच्यातलेच आहोत असं समजून चला. आत्ता मी थोडासा तुमच्यातला एक उपक्रम ऐकला की मला पण बोलू द्या, तोच उपक्रम मी माझ्या मित्रांसमोर मांडून इथं आलो. चालेल ना तुम्हाला? माझी पण आई शिक्षिका आहे बरं का. मला या सरांचा एवढा हेवा देवा वाटायला. मी माझ्या आईला सुद्धा, माझी आई सुद्धा, माझ्या आईची शाळा सुद्धा सर पी एम श्री आहे मानवतची, आपली केंद्र प्रशाळा मानवतची. हां, माझ्या आईची पण शाळा के पी एम श्री आहे. आणि त्या शाळेमध्ये पण सर तुमच्यासारखेच, म्हणजे तुमच्या एवढे तर नाही, मी मी माझ्या आईला सुद्धा सांगेल सर की तुमच्या एवढे उपक्रम माझ्या आईच्या शाळेत सुद्धा नाही. तिथे मी तुम्हाला हां काय हा होते आत्ता मला आता वाटते घाटूळ सर. हां, तर मला पण माहिती आहे तुम्ही बोर होताय का? खरं सांगा, खरं सांगा. चालेल ना मी बोललेलं दोन मिनिटं? मी शेवटचा आहे. चालेल. माझं बघा, मी पण जसं दादा आपल्याला बोलला की करिअर काउन्सिलिंग झाली पाहिजे, सर माझी पण इच्छा आहे की करिअर काउन्सिलिंग खरंच झाली पाहिजे. सातवी नंतर सुद्धा काय करायचं, कारण दहावी नंतर काय करायचं हे खरंच माहीत नसतं. मला सुद्धा माहीत नाही अजून सुद्धा फार. आपल्या तुम्ही तुमच्या एखाद्या समजा मुलगा असेल नववी दहावीला तर तुम्ही त्यांना विचारा असेल की तो करिअर काउन्सिलिंगबद्दल त्याला माहीत नसतं. तो म्हणतो माझ्या मित्रानं सायन्स घेतलंय, मी सायन्स घेणार, माझ्या मित्राने हे घेतलंय, मी ते घेणार, मला हे चांगलं वाटायले. आणि करिअर काउन्सिलिंग म्हणजे फक्त शिक्षणाचाच आहे. तुम्ही शिक्षण चांगलं घेतलं तर तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकता. बिझनेस राहू, काही राहू, डॉक्टर राहू. आमचे सगळे मित्र सर्वजण बिझ बिझनेस करतात, काही जण शिक्षक आहेत, काही जण बिझनेस करतात, काही जण नोकरीला आहेत. सर्वांचे आपले आपले मार्ग आहेत. आधारवेल ही एक फक्त दोन हजार अठरा साली एक संकल्पना होती. ती संकल्पना सत्यात उतरवायचं काम दोन हजार अठरा पासून अविरत चालू आहे, इथून पुढे पण चालू राहील. दोन हजार पंचवीस ला हा तुमच्यासोबत जो उप उपक्रम तुमच्या समोर मांडलेला आहे, हे स्वप्न फक्त <clears throat> साकार करण्यामध्ये फक्त एक हात लावण्याचं काम या माझ्या सर्व मित्र मैत्रिणी मित्रांनी केले, तुमच्यासारख्या मैत्रिणींनी केले, माझे प शिक्षक वर्ग आहेत. आणि माने सरांचं खूप आभार की त्यांनी आम्हाला एक व्यासपीठ दिलं, कारण इंटरॅक्शन ॲक्शन वॉन्ट्स रिॲक्शन हे वाक्य पूर्ण सत्यात उतरून आणण्याचं काम माने सरांनी केलेलं आहे. ॲक्शन ही आमच्याकडून झाली, रिॲक्शन त्यांच्याकडनं आली, आणि या दोघांचं सा सामंजस्य मिळून आपल्या इथे आज हा उपक्रम, या ज्या भेटीगाठी, हे आज आपला परिचय झाला. जर सर समजा जर असं हे काही झालंच नसतं तर आपला परिचय सुद्धा झाला नसता सर. धन्यवाद ओम सरचं, ओमजी कल्याणकर यांनी फार प्रयत्न घेतलेत. अभिजित देशमुख, सावंत सर, आपले शेळके सर, चैतू पवार सर, या सर्वांनी फार मेहनत घेतली आहे आणि एक उपक्रम घडून आणलाय. एकदा त्यांच्यासाठी हिप हिप.
Hip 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 hip. तुमच्या सर्व शिक्षक स्टाफसाठी hip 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 hip. तुम्हाला असंच शिक्षण भेटत राहो. तुम्ही सातवी नंतर काही जण जाणार असतील शाळा सोडून, शाळा विसरू नका. मी आधारवेल फाउंडेशन तर्फे सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि तुमच्यासारखी शाळा मला दुसरी पण भेटो, जिथं आम्ही आमचं असं काम दाखवू शकतो. <clears throat> सर्वांना आवडला ना उपक्रम? जरा जोरात. य- चालतंय. एवढं तो एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.